या बातमीचे प्रायोजक आहेत आनंद मुखवास, भरपूर ताजी सास अब आपके पास. बी के प्रोडक्ट्स, शहादा.
शहादा नगरपालिकेच्या नगराध्यक्ष पदासाठी भाजपाचे जिल्हा उपाध्यक्ष प्राध्यापक मकरंद पाटील साहेब यांनी तर प्रभाग क्रमांक तेरा मधून सौ माधवीबेन मकरंद पाटील यांनी नामांकन अर्ज केला दाखल. शहादा नगरपरिषद निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर शहादा शहरात राजकीय घडामोडींना वेग आला आहे. या अनुषंगाने भाजपचे जिल्हा उपाध्यक्ष प्राध्यापक मकरंद पाटील यांच्या उपस्थितीत प्रभाग क्रमांक तेरा मधून सौ माधवीबेन मकरंद पाटील यांनी आपला उमेदवारी अर्ज दाखल केला. नामांकन अर्ज दाखल करण्यासाठी कार्यकर्त्यांचा उत्स्फूर्त प्रतिसाद दिसून आला. शहरातील नागरिकांनीही या उमेदवारीकडे उत्सुकतेने पाहिले आहे. दरम्यान, शहादा नगरपालिकेच्या निवडणुकीची रणधुमाळी दिवसेंदिवस वाढत असून भाजपने शहरात डोअर टू डोअर प्रचाराला वेग दिला आहे. प्रत्येक वॉर्डात मोर्चेबांधणी सुरू असून स्थानिक पदाधिकारी व कार्यकर्ते घराघरात जाऊन पक्षाची भूमिका व विकासाची दृष्टी नागरिकांपर्यंत पोहोचवत आहेत. S M T V Marathi, Sanjay Mohite, मुख्य संपादक, शहादा.